तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरे. हे सगळं एकदा फिरवून घेते मी. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. यातच एक वाटी बेसन घालून घेते. आपल्याला पिठलं किती करायचं आहे त्यानुसार बेसन कमी किंवा जास्त करायचं आहे. आणि एक वाटी ताक घेतलं आहे. ताक पूर्ण घालत नाही आहे, कधी कधी ओव्हरफ्लो होतं, मिक्सरचा पॉट छोटा आहे. एकदा फिरवून घेतले. आता जागा आहे तर मी उरलेलंही ताक यात घालून घेते आणि परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेते. ताक भरपूर आंबट आहे म्हणून मी एक वाटीच वापरत आहे. जर आंबट कमी असेल तर मग जास्त, आंबट कमी असेल तर मग जास्त ताक वापरायचं. आता मी एका भांड्यात काढून घेतले. एक वाटी पाणी घेतले, ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेते आणि मिक्सरचा पॉट धुवून ते याच भांड्यात घालून घ्यायचे. यात चवीनुसार मीठ घालून घेते, थोडीशी हळद घालून घेते आणि हवं असेल तर तिख आता हे मिक्स करून घेते. हवं असेल तर तिखटही घालू शकतो. मी इथे फक्त हिरवी मिरची वापरत आहे. फोडणीसाठी मी कढईत तेल घेतलं आहे, त्यात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली आहे. आता मी त्यात थोडंसं हिंग घालते आहे आणि एक कढीपत्त्याची काडी घेतली आहे, त्याचे पानं काढून घ्यायचे आणि हातानेच असे तोडून ते फोडणीत घालायचे. कढीपत्ताही थोडासा तळून घ्यायचा आहे. आणि आता यात बेसन जे मिक्स करून ठेवलं आहे ते घालून घेते आणि गरजेनुसार आता पाणी घालून घ्यायचं आहे यात. आपल्याला पिठलं म्हणजे बेसन किती घट्ट हवं त्यानुसार पाणी कमी किंवा जास्त करायचं. मी आणखी पाऊण वाटी पाणी घेतले आणि तेही भांडं धुवून यात घालून घेतले. आता याला थोडा वेळ हलवून घ्यायचं. खालच्या बाजूने बेसन घट्ट होत जातं. आता यावर मी झाकण ठेवते. एवढं घट्ट झालं आहे बेसन. आता यावर झाकण ठेवते आणि पाच ते सात मिनिट लो फ्लेमला शिजवून घ्यायचे. सात मिनिट झाली आहेत. आता बेसन तयार आहे, ताकाचं पिठलं तयार आहे. त्यात मी वरतून कोथिंबीर घालते. कोथिंबीर चिरून घेतली आहे, ती घालून घ्यायची. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. ताक आणि पाणी हे आपल्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकतो. आता गॅस बंद केला आणि बेसन सर्व करू शकतो.